नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत भारतातील एक महत्त्वाचा किल्ला, आग्र्यातील लाल किल्ला अर्थात रेड फोर्ट. मित्रांनो, आपले व्हिडिओज चौऱ्याण्णव टक्के असे लोक पाहतात ज्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नाही, त्यामुळे आपला चॅनल ग्रो होत नाही. म्हणून आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आग्रा किल्ला पाहताना आठवण झाली छत्रपती शिवाजी महाराजांची, कारण हाच तो किल्ला आहे जिथे महाराज आणि औरंगजेबाची मुलाखत झाली होती आणि हाच तो किल्ला आहे जो महाराजांच्या आवाजाने हादरला होता. आणि ह्या किल्ल्याने शिवाजी महाराज आणि बालशंभूराजे यांचा स्वाभिमान पाहिला होता. मित्रांनो, आपण ह्या लाल किल्ल्याचा इतिहास पाहूयात. हा भुईकोट किल्ला भारताच्या आग्रा शहरामध्ये आहे. यास जागतिक वारसा स्थळ म्हणून घोषित करण्यात आलेले आहे. जगप्रसिद्ध ताजमहल येथून अडीच किलोमीटर अंतरावर आहे. या किल्ल्याला काही इतिहासकार चार भिंतींनी घेरलेली प्रासाद महाल नगरी म्हणतात. हा किल्ला भारतातील एक महत्त्वाचा किल्ला आहे. भारताचे मुघल सम्राट बाबर, हुमायूं, अकबर, जहांगीर, शहाजहाँ आणि औरंगजेब येथेच राहत होते. तसेच येथूनच पूर्ण भारतावर शासन करत होते. येथे राज्यातील सर्वाधिक खजिना, संपत्ती आणि टंकसाळ होती. येथे विदेशी राजदूत, यात्री आणि उच्चपदस्थ लोकांचे येणे जाणे चालू असायचे, ज्यांनी भारताचा इतिहास रचला. हा एक विटांचा किल्ला आहे जो चौहान वंशाच्या राजपूतांकडे होता. याचे प्रथम विवरण एक हजार ऐंशीमध्ये आहे, जेव्हा महम्मद गझनवीच्या सेनेने यावर कब्जा केला होता. सिकंदर लोधी दिल्लीचा पहिला सुलतान होता ज्याने आग्र्याची यात्रा केली होती आणि त्याने या किल्ल्याची दुरुस्ती पंधराशे चारमध्ये केली आणि सिकंदर लोधी हा या किल्ल्यामध्ये काही काळ राहिला होता. सिकंदर लोधीने या किल्ल्याला पंधराशे सहामध्ये राजधानी बनवले आणि येथूनच शासन केले. सिकंदर लोधीचा मृत्यू पंधराशे सतरामध्ये याच किल्ल्यात झाला. नंतर त्याच्या मुलाने म्हणजेच इब्राहिम लोधीने नऊ वर्षांपर्यंत म्हणजेच पानिपतच्या पहिल्या युद्धात जोपर्यंत तो मारला गेला नाही तोपर्यंत याने गादी सांभाळली. इब्राहिम लोधीने आपल्या काळामध्ये मस्जिद आणि विहिरी येथे बांधल्या. पानिपत युद्धानंतर मुघलांनी या किल्ल्यावर कब्जा केला. या किल्ल्यावर मुघलांनी कब्जा केला तेव्हा या किल्ल्यात अमाप खजिना होता. त्यामध्ये जगप्रसिद्ध कोहिनूर हिरा देखील होता.
अकबरने या किल्ल्याला पंधराशे अठ्ठावन्नमध्ये आपली राजधानी बनवले. अकबरने या किल्ल्याची बाहेरील लाल दगडांची तटबंदी बांधून घेतली. अकबरचा पणतू शहाजहान याने हा किल्ला वर्तमान स्वरूपात पोहोचवला. म्हणजेच आता जो तुम्हाला किल्ला दिसत आहे हा किल्ला शहाजहानने पूर्णत्वास आणला. मित्रांनो, हा समोर जो तुम्हाला दिसत आहे हा आहे दिवाने आम. आपल्या जीवनाच्या शेवटच्या दिवसात शहाजहानला त्याचा पुत्र औरंगजेब याने याच किल्ल्यात कैद करून ठेवले होते आणि याच किल्ल्यामध्ये शहाजहानचा शेवट झाला. मित्रांनो, हा जो समोर तुम्ही पाहत आहात हा आहे दिवाने खास. मित्रांनो, हाच तो किल्ला आहे ज्या किल्ल्यामध्ये महाराजांना कैद करून ठेवले होते आणि याच किल्ल्यातून महाराज चमत्कारिकरित्या कैदेतून निसटले होते. मित्रांनो, शिवाजी महाराजांचा आग्र्याहून सुटका हा प्रसंग तुम्हाला माहितीच आहे. महाराजांना कैद केले होते ते ठिकाण पाहण्याची खूप इच्छा होती, पण त्या ठिकाणी जाण्यास परवानगी नव्हती. किल्ल्याचा निरोप घेतला.
आग्र्यामधील लाल किल्ल्यासमोर महाराजांचा पुतळा पाहून अभिमान वाटला. मित्रांनो, आपला marathi knowledge world हा चॅनेल इंस्टाग्राम, टेलिग्राम आणि फेसबुक यावर देखील आहे. तिथे फॉलो करण्यासाठी डिस्क्रिप्शनची लिंक नक्की पहा. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर हा व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.